अत्यंत प्राचीन काळात तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याचा वध भगवान शंकराचा पुत्र कार्तिकेय यांनी केला. तारकासुराचे तीन पुत्र होते, विद्युन्माली, तारकाक्ष आणि कमलाक्ष. यांनी ठरवले की आपल्या वडिलांच्या मृत्यूचा सूड घ्यायचा. ते तिघेही कठोर तप करायला लागले. हजारो वर्षांच्या तपश्चर्येनंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाला त्यांनी वरदान मागितले की आम्हाला अशी तीन अभेद्य नगरे द्या जी फक्त एका क्षणी एकाच बाणाने नष्ट होऊ शकतील. ब्रह्मदेवाने त्यांच्या तपामुळे त्यांना होकार दिला. तीन अभेद्य नगरे म्हणजे त्रिपुर. एक नगर सोन्याचे, एक नगर चांदीचे आणि एक नगर लोखंडाचे. हे तीन नगरे आकाश, अंतरिक्ष व पृथ्वीवर सतत फिरत असत. हे तीनही मिळून ओळखले जाऊ लागले त्रिपुर आणि हे तीन राक्षस आहेत म्हणून त्रिपुरासूर. वरदानामुळे त्रिपुरासूर अभिमानी बनले. त्यांनी देव, ऋषी आणि दानवांना त्रास द्यायला सुरुवात केली. स्वर्गातील सर्व देव हतबल झाले. यज्ञ, पूजा, धर्मकर्म सगळं बंद झालं. तेव्हा सर्व देव भगवान शंकरांना शरण गेले. देवांची विनंती ऐकून भगवान शंकर म्हणाले, योग्य क्षणी मी त्रिपुराचा नाश करीन. देवांनी एक अद्भुत रथ तयार केला. पृथ्वी रथ, सूर्य आणि चंद्र चाक, पर्वतराज मेरू धुरा, विष्णू बाण आणि ब्रह्मदेव सारथी. शिव स्वतः त्या रथावर बसले. तीनही नगरे जेव्हा एका रेषेत आली त्या क्षणी महादेवांनी एकच बाण सोडला. त्या बाणाने तीनही नगरे क्षणार्धात जळून गेली. त्रिपुरासुराचा नाश झाला. आकाशात पुष्पवृष्टी झाली. देव म्हणाले, जय त्रिपुरारी, जय शंकर. त्या दिवसापासून भगवान शिव ओळखले जाऊ लागले ते त्रिपुरारी म्हणून. ही घटना कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला घडली, म्हणून हा दिवस ओळखला जातो त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा. या दिवशी लोक घरात, देवळात व नदीकाठी दीपदान करतात. शिवमंदिरात त्रिपुरवात म्हणजेच उंच खांबावर दिवा लावला जातो. हा दिवस अंधकारावर प्रकाशाचा व अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. उत्तर भारतात या दिवशी कार्तिकेयाची पूजा केली जाते, तर दक्षिण भारतात कृतिका दीपोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्यावतार घेतला अशीही श्रद्धा आहे आणि हा दिवस तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा आपल्याला सांगते, अहंकार कितीही मोठा असला तरी तो सत्य आणि धर्म प्रकाशासमोर टिकून राहत नाही. omnamhashivay. त्रिपुरारी महादेव की जय. सप्तरंग भक्तीमध्ये आपले स्वागत आहे. जर आपल्याला अशा कथा आवडत असतील किंवा ही कथा जरी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.